नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आदगाव येथील काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये सामील. इंडिया आघाडीला सुनील तटकरेंकडून एक मोठा धक्का, याचाच आढावा घेतलाय आदगाव येथील आमचे प्रतिनिधी वैभव तोडणकर यांनी. श्रीवर्धन तालुक्यातील आदगाव गावातील काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांनी आज सुतारवाडी येथे जाऊन सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. निवडणूक प्रचाराची रणधुमाळी रंगात येऊ लागली असतानाच तटकरेंच्या मतांचं पारडं आता जड होणार आहे. रायगड लोकसभा दोन हजार चोवीसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार खासदार सुनील तटकरे दोन हजार नऊ पासून श्रीवर्धन तालुक्यात आमदार झाल्यानंतर विविध पक्षातील अनेक नेते आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते झालेले होते. परंतु आमदार रवींद्र राऊत ज्या आदगाव गावातून आपला निवडणुकीचा अर्ज भरत असत, या आदगाव गावातील गेल्या पंधरा वर्षातील माजी खासदार स्वर्गीय बॅरिस्टर अंतुले आणि माजी आमदार स्वर्गीय रवींद्रजी राऊत यांना मानणारा गट राष्ट्रीय काँग्रेसमध्ये ठामपणे कार्यरत होता. यावेळच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान श्रीवर्धनच्या आमदार आणि महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी आदगाव येथे जोरदार प्रचार सभा गाजवली. येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे आणि अदिती तटकरे यांच्या माध्यमातून होत असलेल्या आदगाव येथील प्रवासी जेटी, नळपाणी योजना, शंकर मंदिर इतर अनेक विकास कामांवर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. आज रोहा सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये विवेकानंद मोरे, शशिकांत कोकाटे, सुरेंद्र मोरे, सुदेश मोरे, अरविंद जयराम कोकाटे, मनीष मोरे, निलेश मोरे, निलेश एकनाथ मोरे, कृष्णा सखाराम मोरे, शुभम मनीष मोरे, शेखर काशीनाथ मोरे, सुंदर काशीनाथ मोरे, प्रणय आत्माराम मोरे, सुधीर विष्णू पाटील, ग्रामपंचायत सदस्य स्नेहा देवळेकर, सुहासिनी मोरे, सुवर्णा तोडणकर, ज्योती मोरे, जागृती तोडणकर, स्वाती तोडणकर, अस्मिता तोडणकर, सुरेखा भोसले या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यामुळे श्रीवर्धन तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला पर्यायाने इंडिया आघाडीला मोठा धक्का बसलाय. या पक्षप्रवेशावेळी मोहम्मद मेनन, उदय बापट, मंदार तोडणकर उपस्थित होते.